जुनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसही आम्ही अनेक वर्ष सत्तेवर होतो, पण आज काँग्रेसची अवस्था तर आहे ती आयसीयूचीच आहे. असं आहे की काँग्रेस पक्ष आता काय अवस्थामध्ये आहे हे आपल्याला बिहारच्या निवडणुकीनंतर बिलकुल स्पष्ट सिद्ध झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये पण एका काळात काँग्रेस पक्ष म्हणजे आम्ही पण काँग्रेसमध्ये असताना स्वबळावर काँग्रेस महाराष्ट्रावर राज करत होती. नंतर आम्ही जुनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसही आम्ही अनेक वर्ष सत्तेवर होतो, पण आज काँग्रेसची अवस्था तर आहे ती आयसीयूचीच आहे. महाराष्ट्रामध्ये आता त्यांचे किती लोक निवडून आले ते तुम्ही बघितलं, 16 लोक निवडून आले. जे आले ते जेमतेम निवडून आलेले आहे हे म्हणायला काही हरकत नाही. त्यांचे सगळेच जे नेते आहे ते आता विस्कळीतच होत आहे असं दिसत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये ठीक आहे, त्यांचा पक्ष आहे, त्या पक्षाच्या हिशोबाने काम करतील, पण लोकांचा विश्वास आता काँग्रेस आणि खास करून काँग्रेसच्या शीर्ष नेतृत्वांच्यावर आता राहिलेला नाही आहे. आणि बिहारमध्ये तो अगदी स्पष्ट झाला आहे. बिहारमध्येही काँग्रेसने अनेक वर्ष स्वतःच्या स्वबळावर सत्ता त्यांनी म्हणजे इथे केली आहे आणि त्या आज काँग्रेसला ते 6 जागा जेमतेम मिळालेले आहे. कधी कधी तर ते गिनतीमध्ये 1 वर येत होता आकडा, 2 वर जात होता आणि शेवटी 5 ते 6 वर ते थांबलं. पण किती लढून किती निवडून आले हे विचार करण्याची गरज आहे.
सर.